City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं दिनांक सहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता पत्रकार दिनानिमित्त पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबांसाठी पत्रकार भवनात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आणि आद्य संपादिका तनुबाई बिर्जे यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मराठी पत्रकार परिषदेच्या राज्य उपाध्यक्षपदी चंद्रकांत बर्दे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी प्रास्ताविक करताना उपस्थित डॉक्टरांविषयी माहिती दिली. पत्रकारांनी धकाधकीच्या जीवनात बातमी करताना आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शासनाच्या विविध योजना पत्रकारांना मिळाल्या पाहिजेत, यासाठी प्रयत्नशील राहू असा विश्वास व्यक्त केला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी सांगितले की पत्रकारांसाठी आरोग्यविषयक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. डेंटल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश जतकर यांनी दातांच्या आरोग्याविषयी माहिती देताना सांगितले की दातांच्या आरोग्याकडे नेहमी दुर्लक्ष केलं जातं, परंतु त्यामुळे एखादा आजार बळावू शकतो. डॉक्टर सौरभ संचेती म्हणाले की हृदयाची काळजी घेणं आवश्यक आहे. ताणतणावामुळे हृदयाचे आजार होऊ शकतात, त्यामुळे काही जाणवल्यास तात्काळ उपचार घ्यावा. पत्रकारांसाठी संचेती हॉस्पिटलमध्ये निशुल्क उपचार केले जातील असा आशावाद व्यक्त केला. तर डॉक्टर रवी शिंदे यांनी पत्रकार हे समाजाचे आरोग्य जपत असतात, पण त्यांचं आरोग्य जपण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. पत्रकार संघाच्या चिन्हांचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक doctor Bhagwat Bhusari, doctor Rajesh Jatkar, doctor Saurabh Sancheti, doctor Ravi Shinde, one mission बुलढाण्याचे संदीप शेळके, बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंग राजपूत, मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, विभागीय अधिस्वीकृतीधारक समितीचे सदस्य राजेंद्र काळे यांची मंचावर उपस्थिती होती. शेकडो पत्रकारांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी शिबिराला पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर शिबिराच्या यशस्वीतेसाठी सरचिटणीस कासिम शेख, कार्याध्यक्ष वसीम शेख, प्रदेश प्रतिनिधी युवराज वाघ, महिला सेलच्या अध्यक्षा मृणाल सावळे, सहसचिव शिवाजी मामलकर यांनी परिश्रम घेतले. शिबिरात पत्रकार सर्वश्री जितेंद्र कायस्थ, राजेश डिडोलकर, संजय जाधव, संदीप शुक्ला, बाबासाहेब जाधव, संजय मोहिते, रवी गणेशे, प्राध्यापक सुभाष लहाने, भानुदास लकडे, प्रेमकुमार राठोड, ब्रह्मानंद जाधव, दिनेश मुळे, पृथ्वीराज चव्हाण, रविकिरण टाकळकर, पवन सोनारे, संदीप वानखेडे, सुनील मोरे, जाकीर शाह, अजय राजगुरे, रेहमत अली, अजय काकडे, राम हिंगे, इसरार देशमुख, संदीप वंत्रोले, शेख इद्रिस, विलास खंडेराव, आदेश कांडेलकर, शाकीर हुसेन, सई इरफान यांच्यासह इतर पत्रकार बांधव उपस्थित होते. City news Buldhana.